हे हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर मी Surekha Satpute घेऊन आले परत एक तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. तर गाईज, मी आजपासून पुन्हा क्लास स्टार्ट केलेला आहे. म्हणजे गॅप ठेवला थोडासा, कारण की मी माझे एक्झाम चालू होते, त्यामुळे मी काही घेतले नव्हते कस्टमर. तर आता पुन्हा चालू केलेले आहे. तर आज आहे पहिला दिवस जे माझे न्यू कस्टमर आहे त्यांचा. तर तुम्हाला दिसणार आहे पहिल्या दिवसाचं माझं आजचं ट्रेनिंग कसं, कशा पद्धतीने मी गाडी शिकवते काय नाही ते ते तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये बघायलाच भेटणार आहे. तर माझा ब्लॉग हा स्किप न करता अजिबात माझा ब्लॉग हा पूर्ण बघा गाईज. आणि चला घे. तर गाईज, आज पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवसाचं माझं ट्रेनिंग बघा कसं आहे ते. त्रास होत आहे? दुखत नाही ना? सावकाश सावकाश. मी कसं हे पहिल्या दिवशी असं शिकवते, कारण की बॅलन्स येतो जरा, त्यामुळे. थोडंसं थांबवायचं तर थांबव, थोडंसं हात अवघडले असेल. स्टँड लाव, स्टँड लावता येईल?
मना नहीं करते.
हा स्टँड, हां थोडंसं रिलॅक्स. हात दुखायले नाही ना? समोर लक्ष ठेवायचं, गाडीकडे बघायचंच नाही अजिबात. आता इकडे उतार आहे, त्यामुळे गाडी बरोबर येते, चढावर जात नाही गाडी लवकर, असं होतंय. तुझं पाय वर घे. सावकाश सावकाश, सावकाश तुझं पाय वर घे. सावकाश. त्या पायाने डिस्टर्ब नाही झालं पाहिजे. पाय थोडीच तुला बसता येते का?
गाईज इकडे बघा, परत टर्न म्हणजे नाही का बंद गाडी करून चालवणं चालू आहे. आज पहिल्या दिवसाचं ट्रेनिंग आहे, त्यामुळे मी असं पद्धतीनं पहिल्या दिवशी शिकवत असते. तुम्हाला दिसलंच असेल माझ्या ब्लॉगमध्ये. तर इकडे उतार होता त्यामुळे पटकन गाडी आली आणि इकडल्या साईडला चढ आहे त्यामुळे गाडी लवकर येतच नाहीये, चालतच नाही गाडी. आवड होत आहे ना. वन साईड घेते का? वन साईड घे, वन साईड, वन साईड थोडंसं बंद करून घे, थोडंसं हळूहळू. इझी जात आहे, हात दुखतायत नाही ना? घे हळूहळू. थांबवायचं थोडं, हात दुखतायत नको. तुम्ही पहिल्या दिवशी चांगल्या पद्धतीनं गाडी ढकलणं चालू आहे, कारण की एवढं जमत नाही कोणाला बॅलन्स वगैरे, आणि हात दुखतात बऱ्याच जणांचा, लेडीचा प्रॉब्लेम होता, हात दुखतात, कारण की पहिल्या दिवशी हे सगळ्यांनाच प्रॉब्लेम होतो. स्टँड काढ हळूहळू, परत वन साईड घे किंवा दोन साईडला बसून घेतलं तरी चालेल, तुला जसं इझी जाईन तसं जा, नाही तर बस तसं. हां घे तसे दोन्ही पायाने पूर्ण ना, असं थोडंसं व्यवस्थित बसायचं, पूर्ण तुझं जे ओझं आहे ना ते गाडीवर नाही टाकायचं. घे.
घ्या. तर गाईज आज पहिला दिवस आहे, त्यामुळं पाय खूप दुखतात, हात पण दुखतात. आणि पण काय होतं, पहिल्या स्टार्टिंगला पहिल्यांदा गाडी चालून घे नाही का, चालून कोणी चालवायचे नाही, कारण की पहिल्या दिवशी अजिबात बॅलन्स कळत नाही, पूर्ण बॅलन्स बिघडतो आणि रेस होऊन जाते खूप जास्त. त्यामुळं असं स्टेप बाय स्टेप तुम्ही पण गाडी शिका. आणि माझे जे ब्लॉग आहेत रेग्युलर ते पूर्ण वन डे दिवसापासून ते पूर्ण 8 दिवसापर्यंत बघा, तुम्हाला कळेल माझ्या ब्लॉगमध्ये की मी कशी स्टेप बाय स्टेप गाडी शिकवते ते. कारण की तुम्ही डायरेक्टच गाडी पहिल्याच दिवशी घेसाल आणि गाडी डायरेक्टच चालू करसाल तर तसं होणारच नाही, तुमच्याच्याने गाडी चालू शकणार नाही तुम्ही कधीच. नेहमी स्टेप बाय स्टेप शिकायची गाडी. तर गाईज बघू शकता गाडी पूर्ण ढकली ढकली तिथपर्यंत गाडी आणलेली आहे. आता टर्न येतोय का बघूया. आज पहिलाच दिवस आहे त्यामुळे टर्न वगैरे जमणार नाहीये, पण बघते मी ट्राय करून, जमलं तर. अनुष्का, अनुष्काच, अनुष्का टर्न घेता येईल तुला, बघ का नाही जमायचं. हा, नेहमी समोर आणि पुढे दोन्ही साईडला बघायचं आणि गाडी आपली त्या साईडला पाहिजे. अशी टर्न मारला ना, अशी मध्यभागी नाही पाहिजे गाडी, असा यू टर्न मारायचा, बरोबर यू टर्न मारायचा आणि बरोबर ह्या साईडला यायचं, इकडल्या साईडला. बरोबर ह्या लाईनीच्या पलीकडेच आपली गाडी चालली पाहिजे. Very good. जमतंय? दुखतात हात? नाही ना? हात पाय दुखणार उद्या. दुखले तरी पण चालवायची गाडी उद्या. समोर लक्ष, असं खाली एकदम बघायचं नाही, तो असं थोडंसं मागे व्यवस्थित बस, सरळ बस. हा, थोडंसं चढ आलेलं आहे त्यामुळे प्रॉब्लेम होतो गाडी ढकलायला. आपली ह्या लाईनच्या इकडेच गाडी चालली पाहिजे, इकडे नाही जायचं. इकडे दुसऱ्या गाड्या फास्ट येतात, फोर व्हीलर वगैरे. नेहमी लक्ष ठेवायचं इकडल्या साईडला. सावकाश, सरळ. तर गाईज खूप जड जाते गाडी ढकलायला, पण तरी पण ढकलणं गरजेचंच आहे.
लक्ष दे, समोर मागे पुढे घे. बरोबर असं इकडल्या साईडला आली पाहिजे गाडी. हा, ह्या लाईनच्या बाजूला. हा बरोबर, आता घे टर्न मार. हा, थोडी इझी जात असेल. ब्रेक हातात ठेवायचा, जेव्हा आपल्याला बॅलन्स नसेल होत ना, उतारावर गाडी खाली खाली येते, तर इकडच्या साईडचा ब्रेक जे आहे ना. तर गाईज इकडे बघू शकता, इकडे टर्न घेतलेला आहे छानपैकी, स्वतःचे स्वतः अनुष्काने टर्न वगैरे घेतलाय. इकडे एक जण गाडी शिकत आहेत, इकडे पण गाडी शिकत आहेत. जमते अनुष्का? तर गाईज माझा आजच्या दिवसाचं ट्रेनिंग संपलेलं आहे आणि आजचा पहिला दिवस होता. तर पहिल्या दिवसाचा तुम्हाला ब्लॉग माझा कसा वाटला आणि कशा पद्धतीने मी शिकवते ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि गाईज तुम्ही पण बघा व्हिडिओ, कारण की तुमच्या पण माहितीचा आहे. पहिल्या दिवसापासून ते लास्ट डेपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला पण समजेल कशा पद्धतीनं गाडी चालवली पाहिजे आणि कसे नाही ते. तर चला मी माझा हा ब्लॉग इथं स्टॉप करते. चला भेटूया परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये, उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.